मुक्ताबाई ताटाचे बेचाळीस अभंग प्रसिद्ध आहे. शिकत आहे. माझे नाव ओवी रघुनाथ डिंगणे. चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, साहे अपराध जनांचा. विश्वरूपे झाले वन्नी, संती तिथे व्हावे पाणी. शब्दशस्त्रे शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानवा उपदेश. ब्रह्म ब्रह्म विश्वपट ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
आज मी तुम्हाला बहिणाबाईंची एक चारोळी म्हणून दाखवणार आहे. अरे संसार संसार जसा तवा तुझ्यावर, आली हाताला कटरे तेव्हा वीर देवा कर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, जाऊन तिच्या कर चाले खोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार नाही रडन पुरण, वेड्या गयात डाळ म्हणू नको रे म्हणन. अरे संसार संसार म्हणू नको रे विडावा, यात गोड लिंब फुल मनी गोड्या पाचा देवा.
माझा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे पस्तीस रोजी उत्तर प्रदेशमधील काशी येथे झाला. माझे कुटुंबात नाव मणिकर्णिका होते, पण मला सर्वजण मनूच म्हणत. मैं रानी लक्ष्मीबाई, मैं अपनी झांसी अंग्रेजों को नहीं दूंगी.
मला विश भगवान विष्णूची पत्नी म्हणून ओळखले जाते. मी जागृत देवस्थान व नवसाला पावणारी देवी आहे. माझा नवस फेडण्यासाठी सर्वजण म्हणजे जनतेचा ओघ असतो.
माई म्हणजेच सिंधुताई सपकाळ. या सिंधुताई सपकाळ यांना माई का म्हणण्यात येऊ लागलं? तर बघा, या माईंचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी वर्धा पिंपरी मेघे येथे झाला. तुम्हाला सगळ्यांना टोपण नावं आहेत, बरोबर? अगदी त्याच पद्धतीने या माईंना देखील टोपण नाव होतं, ते म्हणजे चिंधी.
फुले. मी जर नसते तर मुली शिकल्या नसत्या, मुलींना कामे करावी लागली असते.
मुजरा माझा माता जिजाऊंना घडवलं.
तुम्ही सर्वजण त्याला साने गुरुजी या नावाने ओळखता. माझा श्यामचे माझ्यावर खूप प्रेम आहे. तो नेहमी म्हणायचा, आई माझा गुरु, आई कल्पतरू. धन्यवाद.
होळकर. अहिल्याबाई होळकर या राणी होत्या. तर त्यांचा जन्म अह अहमदनगर येथील चौंडी या गावी एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे होते, तर त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई असे होते. ज्या काळात मुलींना घराच्या बाहेर पडण्याची संधी मुलींना घराबाहेर पडण्याची बंदी असायची, त्यावेळी त्यांनी त्यांच्या वडिलांनी त्यांच्यासाठी शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली.
हे भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी. आनंदीबाई गोपाळराव जोशी यांचा जन्म पुणे येथे एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी झाला. त्यांचे नाव यमुना असे ठेवले. त्या नऊ वर्षाचा असताना त्यांचा विवाह गोपाळराव जोशी यांच्याशी झाला. गोपाळरावांना आनंदीबाईंनी म्हणजे त्यांचं नाव बदललं गेलं, तर त्यांनी फक्त चूल आणि मूल न करता पुढे काहीतरी शिक्षण घेऊन करावे अशी इच्छा होती. ते उदारमतवादी होते. त्यामुळे त्यांनी आनंदीबाईंना इंग्रजी शिकवण्यास सुरुवात केली. परंतु आनंदीबाईंच्या आईंना त्यांचे शिक्षण घेणे पसंत नव्हते. त्यामुळे त्या जेव्हा अभ्यासाला बसत त्यावेळेला त्या त्यांना खूप कामं सांगेल. जर काम केले नाही तर आनंदीबाईंची आई त्यांना ओरडत असे व अभ्यास केला नाही तर गोपाळराव त्यांना बोलत असत. असे इकडे आड तिकडे बाहेर अशी आनंदीबाईंची परिस्थिती झाली होती. इथे राहून त्यांचे शिक्षण होणार नाही हे जेव्हा गोपाळरावांच्या लक्षात आले त्यावेळेला त्यांनी आपली बली आपली बदली अलिबाग येथे करून घेतली.
अलिबागमध्ये आनंदीबाईंचे शिक्षण सुरू झाले. वयाच्या चौदाव्या वर्षी आनंदीबाईंना एक मुलगा झाला, परंतु औषधाच्या अभावी तो केवळ दहा वर्ष दहा दिवस जगला. त्यावेळे आनंदीबाईंना मोठा धक्का बसला व त्यांनी डॉक्टर होण्याचे ठरवले. इथूनच त्यांच्या खडतर प्रवासाची सुरुवात झाली, कारण त्यांना पुढील शिक्षणासाठी अमेरिका येथे पाठवण्याचे गोपाळरावांनी ठरवले. परंतु इतका पैसा आणायचा कोठून? अशा वेळी गोपाळरावांनी अमेरिकेला मिशनरीला केली. त्यावेळेला अमेरिकेने स्थानिक वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन आनंदीबाईंची ही अडचण लोकांपुढे सादर केली. अशा वेळेला कार्पेंटरबाईंनी त्यांना मदत करण्याचे ठरवले. कलकत्ता येथून आनंदीबाई अमेरिकेसाठी रवाना झाल्या. तिथे त्यांच्या जेवणाचे हाल झाले. अत्यंत परिस्थिती प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आमचे त्यांचे शिक्षण सुरू झाले, कारण समाजाचा त्यांना पाठिंबा मिळाला नाही. त्यांना खूप त्यांना खूप तिरस्कार सहन करावा लागला. अशा वेळेला त्यांनी न डगमगता आपले शिक्षण सुरू ठेवले व एकविसाव्या वर्षी त्या एम डी झाल्या. तेथील थंडीने त्यांना क्षयरोग झाला व त्यातच त्यांचा मृत्यू झाला.
आणि ओवीच्या मम्मीसाठी जोरदार टाळ्या वाजवा की त्यांनी आपल्याला पहिली महिला डॉक्टर यांच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे.
एका जंगलामध्ये एक शिकारी चाललेला असतो आणि त्याला एक शिकार करायची असते.